तर आज आहे जून तीन तारीख आणि आज आम्ही पोचलो आहोत अयोध्येला.
हाय, हॅलो, नमस्कार. मी किरण परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर मागच्या व्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की आम्ही अमृतसरची सफर केली, पंजाबची सफर केली, गोल्डन टेम्पल पाहिलं, त्यानंतर वाघा बॉर्डर वगैरे आणि त्यानंतर आम्ही पटियालाला रेस्ट केली एक दोन दिवस तिकडे. म्हणजे आमच्या ज्या जाऊबाई आहेत, मावसजाऊबाई, मावसदीर आहे, ते आमच्या आर्मीमध्ये आहेत, त्यांची पोस्टिंग तिथे होती. सो ते क्वार्टर्स होतं त्यांचं, तर तिकडे आम्ही एक दोन दिवस रेस्ट केली आणि त्यानंतर परत आमची जर्नी स्टार्ट झाली आणि आज आम्ही आलो आहोत अयोध्याला आणि सकाळी पहाटे आम्ही पोहोचलो अयोध्यामध्ये. तर तिथे पण ट्रॅव्हलर्स आम्ही बुक केली होती, तर त्यांनी आम्हाला पिक केलं आणि मंदिरच्या आवारात आम्हाला नेऊन सोडलं. आणि पुढे आम्ही इकडे बघू शकता, ज्यावेळेस ओपनिंग झालं होतं मंदिराचं त्यावेळेस भरपूर असं हे सजवलं होतं आणि भरू भरपूर असे म्हणजे रंगरंगोटी वगैरे अशी केलेली आहे. बघा तुम्ही बघू शकता, चित्र वगैरे काढलेली आहे देवी देवतांची वगैरे. आणि हे एंट्रन्सचं जे मेन गेट होतं तर ते जर बघू शकता, कमान किती मस्त अशी त्यांनी सजवलेली आहे आणि रात्रीचा व्ह्यू इथे छान येत असेल. आम्ही सकाळी गेलो होतो आणि त्यानंतर आम्ही निघालो आणि तिथे गंगा घाट होता, तर तिकडे पुरुषांनी वगैरे थोडीफार आंघोळ वगैरे केली आणि मग त्यानंतर जे अयोध्याचं मेन मंदिर आहे रामलल्लाचं, तिकडे जाण्याआधी आणखी एक थोडी मंदिरं आहेत, त्यांचं दर्शन घेणं जरुरी आहे, कारण आधी त्यांचं दर्शन घेतलं जातं आणि त्यानंतर मग जे मेन आपलं मंदिर आहे रामलल्लाचं तिकडे जावं जायचं असतं. सो
तर आता आम्ही चारधामचं दर्शन घेतोय.
तर चारधामचं आम्ही दर्शन घेत होतो आणि त्यातल्याच एका मंदिरामध्ये भिंतीवर पद्याच्या रूपात संस्कृत भाषेत पूर्ण रामायण लिहिलं होतं, सुरेख असं सगळं लिहिलं होतं. आणि चारधामचे आम्ही दर्शन घेतलं, म्हणजे वेगवेगळी जी मंदिरं आहेत रामदरबार वगैरे, तर त्यांच्या सगळ्यांचे दर्शन आम्ही घेतलं. आणि त्यानंतर आम्ही मेन जे आपलं रामलल्लाचं मंदिर आहे तिकडे गेलो आणि त्या आवारात तर अजिबात मोबाईल अलाउड नव्हता, सो तिकडचं काही शूट नाही करता आलं. छान असं मस्त असं आम्हाला दर्शन झालं तिकडे देखील.
जय श्री राम, जय जय श्री राम, जय श्री राम। देखो ये जिस मंदिर में हम लोग आए हैं, ये मंदिर का नाम है श्री रामचंद्र जी का महल राम दरबार। जब भगवान राम जी जनकपुर में गए, शिव धनुष को तोड़ के ये तो राम का मंदिर नहीं बनेगा, आप अपनी थोड़ी लेते बीस साल हो गया,
तर मस्त असं आमचं दर्शन झालेलं आहे अयोध्यामध्ये. खूप छान अशी मूर्ती आहे, मंदिर पण खूप छान आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळे आतमध्ये काही शूट करता नाही आलं. आणि आता आम्ही जातोय हनुमानगडला. इथेच आणखी एक हनुमानचं मंदिर आहे, तर तिकडे जातोय. सो चला.
अयोध्यामध्ये सगळ्या मंदिरांच्या दर्शनानंतर आम्ही थोडंफार तिथे फिरलोत. अयोध्यामध्ये फोटो वगैरे क्लिक्स केले आणि त्यानंतर आमची ऑलरेडी ट्रॅव्हलर बुक होती, तर त्या ट्रॅव्हलर्सने आम्ही मग आमच्या नेक्स्ट डेस्टिनेशनला आलो, ते होतं वाराणसी.
तर आम्ही आत्ताच वाराणसीमध्ये पोचलो आहोत. झाला असेल एक अर्धा तास. आणि तर सातच्या आधीच आम्ही पोचलो होतो, पण सात वाजता गंगा आरती स्टार्ट होते, पण आम्हाला रूमवर येऊन फ्रेश वगैरे व्हायचं होतं. सो थोडा लेट झाला तो. तर आम्ही उद्या गंगा आरती अटेंड करणार आहोत. उद्या सगळं दर्शन वगैरे घेणार आहोत. परत मग संध्याकाळी आम्हाला रात्री आम्हाला दिल्लीसाठी ट्रेन आहे. सो चला भेटूया उद्या. सीमा, ते रूम कसे आहेत? मस्त आहे. आणि अयोध्यापेक्षा क्लिननेसमध्ये वाराणसी बेटर आहे. सो इथं थोडी ही सिटी थोडीफार बेटर आहे, क्लीन आहे आणि रूम पण आम्हाला छान भेटले आहेत. गरमी ॲज युजल आहे, सगळीकडे सेम सारखी गरमी आहे. आणि चला उद्या मग गंगा आरतीसाठी आम्ही जाऊ सकाळी आणि थोडंफार बनारस सिटी आम्ही फिरू, कारण पूर्ण दिवस आमच्याकडे आहे. ट्रेन आमची रात्री आहे. सो चला उद्या भेटूया. हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
घुमा के जाएंगे, घुमा के जाएंगे.
तर काल रात्री आम्ही बनारसमध्ये पोहोचलो होतो. रात्री जेवण वगैरे करून मस्त रूम्सवर आम्ही झोपी गेलो आणि रूम्स पण आम्हाला खूप छान अशा भेटल्या होत्या. आणि त्यानंतर मग सकाळी लवकर उठून आम्ही सगळे रेडी वगैरे झालो, अंघोळ वगैरे करून. आणि त्यानंतर मस्त असा चहा घेतला बाहेर बाहेरच टपरीवर. आणि त्यानंतर आम्ही निघालो काशी विश्वनाथ मंदिरच्या दर्शनाला. आणि या सगळ्या प्रवासामधल्या सगळ्यात म महत्त्वाच्या आणि सगळ्यात आम्ही एन्जॉय केलेल्या राईड्स म्हणजे ह्या इलेक्ट्रिकल रिक्षाच्या राईड्स. आपल्या इकडे अशा रिक्षा नसतात आणि या ज्या म्हणजे या ज्या नॉर्थ साईडला आहेत सगळ्या अशाच टाईपच्या रिक्षा होत्या आणि खूप जास्त आम्ही एन्जॉय केल्या या राईड्स, रिक्षाच्या राईड्स. आणि अशा गली गलीमधून ते नेत होते आम्हाला. तेव्हा त्यांना विचारलं अशा कशा या गल्ल्या, तर ते रिक्षावाले म्हणायचे की बनारस तो गलियों का शहर है. आणि खूप खरंच खूप जास्त अशा गल्ली होत्या तिकडे आणि त्या गल्ल्या आम्ही सगळ्या पार करत काशी विश्वनाथ मंदिरकडे आलो. आणि ॲज युजल तिकडेही मोबाईल अलाउड नव्हता. सो गेटवरच सगळा मोबाईल वगैरे किंवा जे काही इलेक्ट्रिकल्स आयटम्स होते, स्मार्टवॉच वगैरे, ते सगळं आम्हाला तिथे जप्त म्हणजे त्यांनी घेतलं, ते लॉकरमध्ये ठेवावं लागलं. आणि त्यानंतर आम्हाला मग दर्शनासाठी आम्ही गेलो.
आणि तिकडेही जवळजवळ दोन अडीच तास आम्हाला लागला रांगेमध्ये आणि ॲज युजल गरमी खूप जास्त होती आणि दर्शन खूप छान झालं. गर्दी जास्त होती तरी देखील. आणि नंतर मग आम्ही रूमवर आलो आणि दिवसभर आमच्याकडे टाईम होता आणि दिवसभर थोडीफार आम्ही फिरलो, बनारस फिरलो. म्हणजे तिथे आम्हाला एक खूप जास्त वाईट अनुभव आला, तो मी तुम्हाला पुढे कधीतरी सांगेन. म्हणजे आमच्या जी महिला आहोत आम्ही, आमची थोडीफार फसवणूक झाली. ॲक्च्युली आमचाच तो बावळटपणा होता थोडाफार, तो मी तुम्हाला पुढे कधीतरी सांगेन. आणि त्यानंतर आम्ही इव्हनिंगला आलो गंगा आरती एक्सपिरियन्स करण्यासाठी. साडेसातच्या सुमारास गंगा आरती होते, त्याआधी आम्ही घाटावर आलो आणि तिथे मग बोटमध्ये बसून आम्ही बाकीचे सगळे जे घाट आहेत तिकडे नदीवर त्या ते सगळे घाट ते त्यांनी आम्हाला फिरवले, प्रत्येकाची व्यवस्थित अशी माहिती दिली. आणि त्यानंतर मग ज्या घाटावर गंगा आरती होते तिकडे त्यांनी आम्हाला आणून म्हणजे बोट थांबवली आणि बोटमधूनच आम्ही तो एक्सपिरियन्स केला गंगा आरतीचा. खूप छान असा एक्सपिरियन्स होता. खूप वातावरण असं मंगलमय झालं होतं. खूप छान म्हणजे सगळीकडे जे दिवे म्हणा किंवा आरतीचे आवाज वगैरे, ते खूप छान असा एक्सपिरियन्स होता आणि तो आम्ही बोटीमधून एक्सपिरियन्स केला. आणि त्यानंतर मग रात्री दहा वाजता आमची ट्रेन होती दिल्लीसाठी, कारण पुढचं आमचं डेस्टिनेशन होतं दिल्ली. सो हा बनारसमधला खूप छान अनुभव असा होता आणि एक आमचा बनारसमधला दिवस. आणि जास्त मी थोड्या थोड्या क्लिप्स शूट केलेल्या आहेत, त्या तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. आणखी एक प्रॉब्लेम व्हायचा म्हणजे इकडचं वातावरणामुळे की काय माहीत हीट जास्त होती, त्यामुळे माझा मोबाईल फंक्शनच करत होता, त्यामुळे मला जास्त काही शूट नाही करता आलं. थोडंफारच मी शूट केलेलं आहे, ते तुमच्याशी शेअर करते. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. परत भेटूया नवीन एका डेस्टिनेशनसोबत, नवीन एका ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.